किलो आहे वाळण?
वाळण शंभरला पावशेर, दीडशेला अर्धा.
चांगलं आहे.
हा, काटा नसतो.
शेवट शेवट.
ठेवलं नाही, काय नाही, आतडी नाही, काय नाही त्याच्यात.
नाही तुमच्या मनावर घ्या. नाही नाही, मी खाल्ले नाही, तो खाल्ले तो मग चांगला असेल तर घेऊ.
हे चांगला मासा असतो.
काय नाव याला?
वाळंज वाळंज कुठली पण म्हणतात.
वाळंज. वाळंज मासा. खेकडी.
देखो फ्रेश आहे ते, काय एवढे फ्रेश नाही वाटत.
खेकडी कसं किलो आहे तो?
हे घ्यायचं काही?
हा घ्या मग काय.
एक किलो करा.
मावशी एक किलो घ्या मासे. आणि आता आपण वाळंज मासा घ्यायचं ठरवलंय, तर आपण एक किलो मासे.
मग नाही मग
अरे यार नाही काय मावशीच बोलतात की आम्ही कट करून देत नाही, कारण की आपण एका हॉटेलवर जाणार आहोत आणि तिथे बनवून घेणार आहोत आणि मावशीकडे कट करायलाच नाहीये. तर चला आता आपण पुढे जाऊया, पुढे असेलच कोणाकडे तरी. मावशी चला येतो, सॉरी. आणि मित्रांनो बघा, हे बघू शकता छोटे मासे. आणि मित्रांनो हे आहे आपलं जुन्नरचं, हे आहे मच्छी मार्केट. पाहू शकता हे जुन्नरचं मच्छी मार्केट.
पोपट आहे ना, आता काटलाय.
टाकलाय का?
कोणत्या धरणातलं आहे? पिंपळगावचा. कसं किलो आहे?
तीनशे वीस.
तीनशे वीस रुपयाला किलो. आणि हा कोणता आहे?
मोठा आवाज कर म्हणजे त्याचा आवाज येईल तुला.
हा व्हिडिओ काढतोय मी. हा कोणता आहे?
रहू.
राहू. हा कसा?
दोनशे रुपये किलो.
अच्छा. आणि वाम ही कुठली आहे?
मुंबई.
मुंबईची. आणि कशी किलो दिली?
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो आहे.
पापलेट घ्या आता.
पापलेट पण आहे आपल्याकडं, मावशीकडं. मावशी कसं पापलेट आहे?
हजार रुपये किलो.
एक हजार रुपये किलो. व्हिडिओ मावशी येऊ.
रोंबी. हे चोपडा.
चोपडा आपल्या इथलं का बाहेरच आहे?
गावठी.
गावठी, पण आपल्या भागातलं आहे.
आपल्या भागातलं. हे कटला आपल्या भागातलं.
पोपट कुठे?
पोपट नाही आले, कटला जा. कोळंबी आहे, मांदिली आहे.
हा काका बोला, काय म्हणता तुम्ही? या कोणता मासा आहे?
त्याच्यापेक्षा मोठी
हा मोठे मासा.
आणि महाग आहे ते, महाग आहे.
नाही रे, खूप महाग असतो. हजार, एक हजार रुपये किलो.
एक हजार रुपये किलो. कोळंबी मोठ्या पाण्यातली चारशे रुपये किलो ना.
हा बोंबील मासा आपण दिवशी खाल्लेलं ते काय ते तिकडे गेलतो हर्षला.
तेच घालू होतं.
हे का?
ते मोठे होते थोडे. घ्यायचं किती?
नाही नाही
मग आता मटण घेतले ते ना घेऊ.
तेच घ्या.
ही उलट
पोपट एक किलो करा.
त्याला अंडी अंडी लाल वाटत.
नाव नका मावशी, नको.
मग काय अंडी येणार.
पुढं वा, चला पुढं
चला पुढे, चला पुढे. आणि आपल्याला पोपट मासा मिळालेला आहे, पण त्याला अंडे आहेत. आम्हाला बिना अंड्याचा पोपट मासा घ्यायचा आहे, कारण की त्याच्यामध्ये खूप चरबी असते.
चालू द्या, चालू द्या.
त्यामुळे आता आपण इकडे बघूया ह्या मावशीकडे आहे की काय.
हो झोपलेत मावशी, झोपले.
हा पोपट आहे ना?
पोपटच आहे ना? तो आहे की पोपट इथं.
पोपट आहे ना? पाच किलो आहे. फ्रेश नाही. आम्हाला एक किलो घ्यायचं. डोकं नको आम्हाला. ते काय म्हणले, डोकं नको, मुंडक्याचा भाग नकोय.
हम्म बघा किती मोठा वांब आहे इथं.
वाम किती बघा.
बापरे, आला वांब बघ किती मोठा आहे.
कटिंग करताना तर
तर आता आपण पोपट मासा घेतलेला आहे बघा. पोपट मासाची साफसफाई चालू आहे इथं. मावशी मस्तपैकी साफसफाई करून जातात. बघा साफसफाई चालू आहे माशाची. पोपट मासा एक किलो मासा घेतलेला आहे आपण आणि मस्तपैकी आता आपण जाणार आहेत. आपल्या बस सोनू आहे, संदीप दादा आहे, काकाश्री आहेत. हा बघा काका, संदीप दादा इथे आहे. संदीप दादा मासे बघतोय तिकडे. आणि आपण आलोय जुन्नरच्या मच्छी मार्केटला. हा बघा इथं जुन्नरचं मच्छी मार्केट आहे.
झालं बारी.
हे पहा, हे जुन्नरचं मच्छी मार्केट. हा फ्राय करण्यासाठीच घ्यायचंय
हा समाधान ते आणि ते मला आता पुढे
बोंबील मासा.
लय मोठे बोंबील.
इथं बसूनच बोंबील होतात का ते? म्हणजे सुकवत होते.
हा, ते सुकलेलं बोंबील हे थोडंफार वाळेल.
हा बोंबील मासा.
चांगलं लागत तळले.
आणि आणि एवढं गेलं गेलं असतं ते है ना?
गटगटे गटगटे म्हणतात.
हा ना, मासा कसा गटगट होय ना तो.
तळायचं ते चांगलं लागतं. काटे जास्त असते. बनवलेलं चांगलं लागत.
आपल्या इकडे काम चालू आहे तुला पोपट माशाचं.
अंडे बिंडे निघाले असतील तर.
मग अंड्याचा मासाच घेतला नसता. नका नका, अंड्याचा मासाच घेतला नसता आम्ही. मग
नमस्कार. आता किरण आणि सोनू संघ दिलदार मित्र आपण आलो आहे जुन्नरच्या मच्छी बाजारामध्ये. हा मच्छी बाजार आहे, इथं सगळे गोड्या पाण्याचे आणि समुद्राचे मासे मिळतात. परंतु तुम्हाला एक नवीन एक दाखवतो. मावशी नाव काय?
मुरी.
याच काय नाव आहे?
मुरी मासा.
आता हा जो मुरे मासा आहे, मुरे मासा म्हणतात, हा आता दुर्मिळ दुर्मिळ झालेला आहे. तुम्ही पॉपलेट वगैरे याची चव खाली असेल तर याची एकदा चव घेऊन बघा. आणि हे आपले अस्सल ओरिजिनल भारतातले मासे आहेत. आता हे जे तुम्ही रोहू कटला खाता हे परदेशी ब्रीड किल्ले मासे आहेत. याची चव खूप अप्रतिम असते आणि दिवसेंदिवस हे आता दुर्मिळ होत चाललेले आहेत. हे सगळे आपण पाहत आहे कातकरी समाज, कातकरीच ना, कातकरी समाजाची लोक आहेत. दिवसभर मासे मारतात आणि जुन्नरच्या बाजारमध्ये विकायला घेऊन येतात. आठ आठ दहा दहा दिवसाचे शिळे पाळे मासे खाण्यापेक्षा जिवंत मासे खाऊन बघा एकदा. आणि हे बनवायचे कसे तुम्ही सांगा.
ते सुके बनवायचे, सुके कांदा टाकायचा चांगला आणि परतून घ्यायचा कांदा, त्याच्यात मग हे हळद मीठ पावडर टाकायची, जिरा बिरा टाकायचा आणि मग लसूण ठेसून टाकायचा ना मग करायचा.
सुके हा लसूण, हळद, जिरा. ऐकलं का? आता त्या मावशींनी आपल्याला रेसिपी सांगितलेली आहे. बरं आता हे कुठून आणले पकडून?
हे नदीकडून.
नदीतून का?
हा, चारशे.
कसे किलो दिले? आता मित्रांनो हे चारशे रुपये किलो आहे. खूप चांगला मासा आहे, काय साफ करायची गरज नाही. असंच ते मावशींनी सांगितलं, साध्या पद्धतीने बनवायचा असतो. तर आता आपलं काय प्रॉब्लेम झालाय का आपण घेतलेले तिथं हा मर हा पण आपला हा तुम्ही बोला.
मरळ मासा, अतिशय चांगला मासा, चांगला मासा,
आपला भारतीय मासा आहे मरळ मासा. इकडे बघतोय आपण. चला आता हे सगळ्या आदिवासी बांधव या ठिकाणी मासे विकायला घेऊन बसलेले आहेत. चला आता आपण काय मगाशी मी सांगत होतो का आता आपण एक किलो मधु शेठ कडून मटण घेतलेलं आहे. घेतलंय काका?
हा सांगितले सांगितले.
नाही नाही, पण त्यांनी घेतलंय का?
नाही घेतलं नाही बा, टाक, नाही घेतलं नाही घेतलं नाही घेतलं.
घेतलंय का मटण?
चला.
मग चला आता मटण मस्त पैकी घेतलेले आहे, फ्रेश फ्रेश मटण. आता मधु शेठचं हे प्रसिद्ध हे खूप जुन्या दुकान आहे आणि आपण आता इथं पाहतोय फ्रेश फ्रेश मटण आहे. दिवसाला किती कापतात बोकडे?
दादा सात आठ सात आठ होतात.
सात आठ.
हो.
अरे वा. आणि रविवारचं?
रविवारचं वीस बावीस जातात सर.
अरे बापरे, किती वर्षापासून दुकान आहे तुमचं?
दादा अठ्ठावन्न वर्ष झाले, वर्ष झाले.
अठ्ठावन्न वर्ष.
त्या चौकात होतं पहिलं, तिथं समोर, त्यानंतर इथं.
अच्छा, मग तुमच्या व्यवसायात स्पर्धा वाढली असेल ना?
अ, स्पर्धा वाढली आणि खाणारे वाढले.
होणारे वाढले म्हणजे काय प्रॉब्लेम नाही.
बिलकुल नाही, उलटा माल शॉर्टेज आहे, त्याच्यामुळं दुकानं सध्या बंद आहेत बरीचशी.
पण आता काकांनी तुमच्या मुलाकडे काय कोणी होती इथं ऑर्डर दिली होती का? एक पाऊन किलो दिले का त्यांच्याकडे?
हो, दिलं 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 दिलं.
दिले का? मग काय, मग ठीक आहे, चला बाय बाय, thank you.
धन्यवाद धन्यवाद.
चला
चला आता मटण घेतलेले आपण आणि काका घेऊन गेलेत. काकांनी सांगितलं नाही आपल्याला.
काकांनी सांगितलंच नाही ना, आम्ही हराय बसलो इकडे.
हा ना राव.
बरं चला, आपल्या मधुशेठची जाहिरात झाली. चांगले दुकानदार आहे जुन्नर मधले, काय लागलं तर त्या इकडे घ्या, फ्रेश मटण भेटतंय.
हा
आणि सोनू बघा आता ही मजा आहे. माग आम्ही व्हिडिओ बनवला होता तर लोक म्हणले खंबे कुठे लपवले? अरे होते का खंबे? चला, हे आपल्याला नवीन मित्र भेटले. काय नाव आहे तुमचं?
दिनेश भागराव.
कुठं राहिलंय?
मी शंकरानाचा आचारी.
आचार्य आहे का? अरे वा, एक नंबर.
वा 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 वा.
चला जातो आम्ही.
चला येऊ का? Bye bye. चला बसा
कुठे झाले तुम्ही?
बसा सोनू शेठ.
कुठे झाले सर?
घरी घरी इथं जुन्नर मध्येच.
कुठे?
आता आपल्याला ते मित्र भेटले, काय आम्ही तर त्यांना काय ओळखीत नाही आणि थोडीस त्यांनी खोकल्याचं औषध घेतलेले असं दिसतंय जरा. वासा. पण ठीक आहे, काय हरकत नाही, चांगले मित्र आहे ते. तर ते कोण होते तर त्यांना काय आपण काही नेऊ शकत नाही, आपल्यामध्ये सामील करू शकत नाही. पण जर हे व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल आणि तुम्हाला जर इच्छा असेल तर किरण आणि सोनूशी जर संपर्क साधला तर ते तुम्ही आमच्यामध्ये येऊ शकता.
ओके.
तर आपण कुठं जाणार आहे?
आता मोरे सरांना घ्यायचंय.
कोण ते व्हेज अरुण More, ज्येष्ठ पत्रकार.
हा More sir, Arun More sir.
आता ते आता आपण थोड्याच वेळामध्ये त्यांना भेटायला जाणार आहे. मगाशी काकाचं आणि त्यांचं संभाषण झालं, ते काय आता आपल्यासारखे काय वाशट खात नाही, वाशट म्हणजे नॉनव्हेज. तर ते त्यांना म्हटलो की तुम्ही एन्जॉय करायला या, तुम्ही आपलं पार्सल घ्या व्हेज तुमचं आणि तिथं बसून आपण गप्पा मारूया. तर आता ते तिथे तयार आहेत, म्हणजे झालं असं त्यांचं. तर थोड्या वेळा मी जाऊ. आणि आता आपण कुठं चाललोय खायला? तर आम्ही दोन दिवसापूर्वी एका ठिकाणी गेलो होतो मच्छी खायला. चांगली बरोबर मी सांगतो ना, एका ठिकाणी गेलो होतो, ते वडजच्या धरणाच्या जलाशयामध्ये बरीच हॉटेल आहेत, पण मी ते आता लगेच नाव नाही सांगणार.
Suspense suspense ठेवा यांना, सस्पेन्स ठेवा. हा
आता तिथं जाऊ आणि मग आपण कसं ते हॉटेल आहे आणि कसं बनवतात ते त्याचा तुम्ही आस्वाद घ्या. आता चला.
चला तर चला आता आपण पुढील प्रवासाला सुरुवात केलेला आहे. तर पाहू शकताय हे आपले I one न्यूजचे जुन्नर तालुक्याचे ज्येष्ठ पत्रकार अरुण मोरे सर. तर सर या सर सर सुद्धा आमच्यासोबत पार्टीला चाललेले आहेत.
नमस्कार नमस्कार सर्वांना. कसे आहेत सगळे? खुशी खुशी आहेत ना सगळे?
हो हो खूप छान. तर सरांना आपण घेतलेले
तर काय झालंय, ही सगळी मंडळी नॉनव्हेज आहेत, मी एकटा माळकरी आहे.
हा ते सांगून झालं आमचं, तुम्ही सांगा.
त्याच्यामध्ये मी काहीतरी हा माझ्यासाठी काहीतरी घेतलंय आणि सलाडमध्ये काकड्या वगैरे पण आहेत.
हे बघा, तुम्हाला स्टार्टर घेतलं, स्टार्टर हा मग ते आम्हाला घेतले.
काकाचं काकाचे का, का काकाचे आभार त्यासाठी मी काकाला सांगितलं होतं.
तुमचं का तुमचं खाऊ तुम्ही घेऊन या. बारीक लक्ष असतं.
हा संदीप भाऊ नमस्कार. आज आपला काय बेत आहे नेमकी?
नमस्कार सर.
आता आम्ही व्हेज वाले मंडळी आहोत, परंतु तुम्ही सर्व कशा पद्धतीने एन्जॉय करा?
आता आपलं काय ठरलं, एक आपलं सस्पेन्स ठेवलंय, कोणत्या हॉटेलमध्ये जाणार आहे आपण काय आपल्या प्रेक्षकांना सांगायचं नाही.
नाही हो
आपले दिलदार मित्र आहेत. एक किलो मटन, एक किलो नाही तीन पावशे, हा म्हणजे तीन पाव साडेसातशे ग्रॅम आणि एक किलो.
तीन पाहू शकतो, तीन पाहू.
आता मी काही मटन खाणार नाही, मी मच्छी खाईन मस्तपैकी फ्राय करतील तिथं. तुम्ही तुमचं खा आणि आनंद लुटा आपल्यासोबत.
चांगलं आहे. किरण भाऊ काय सांगाल तुम्ही? आज एक वेगळा आनंद घेणार.
आज वेगळा आनंद घेण्यासाठी, कारण की आता आपण भरपूर पळापळ केलेली आहे. आज जरा कुठेतरी आज एक बसूया कुठेतरी आणि छानपैकी गप्पा मारूया, सर्वात महत्वाचं. त्यामुळे सर म्हटलं चला तुम्ही पाहिजेलच.
बरोबर. त्यानिमित्ताने काही राजकीय चर्चा देखील होतील या तालुक्यात आमदार कोण होईल.
राजकीय चर्चा का आता होईल ते होईल बुवा.
टेन्शन घ्यायचं नाही, जो होईल तो होईल.
बरोबर बरोबर.
काय विषय.
तर आता जाऊया आपण आता त्या हॉटेलवरती. ते हॉटेल सस्पेन्स तुमच्यासाठी, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर चला जायचं आता. आता आपण आता आपण निघालेलो आहे.
प्रवास प्रवास दाखवला.
हे बघा, हे बघा, ही मॅगी आमची.
आणि ज्याचा आपण सस्पेन्स म्हणून होता तर ते ढाबा इथंच आहे सुभाष चव्हाणांचा.
तर
ते ढाबा आहे आणि ते चांगलं जेवण मिळते घरगुती पद्धतीचं. बघा, वा वा वा, किती छान आहे दादा. बाबू आहे बरं का.
आपण पोहोचलेलो आहे इथं बघा, ज्या हॉटेलवर यायचं होतं त्या हॉटेलवरती आपण पोहोचलेलो आहोत आता. आणि बघा हा रोड येतो, ह्या रोडने आपण आतमध्ये आलेलो आहोत. आणि हाच तो आपला जो हॉटेल आहे, तो आपला ढाबा आहे तोच हा. आणि इथं मस्तपैकी आता आपण मटन आणि माशांचं फ्राय करून मस्तपैकी पार्टी करणार आहोत. आणि आमच्यासोबत आज मोरे सर आलेले, जॉईन झालेले आहेत. खूप छान वाटले. हे आपले संदीप दादा, हे काकाश्री.
नमस्कार मंडळी. नमस्कार.
तर आज आम्ही एवढे जण आलेलो आहेत. ए मेंढरू उतर.
मेंढरू मेंढरू आहे का?
आणि हे आपले सोनू सर,
सरपंच नमस्कार.
हा आपला सोनू. वा वा वा, सोनूनी काय काय घेऊन चाललेलं निघालेलं. ओके,
काय काय जेवायला
तर आलेलो आहे आता आपण सरपंचांच्या ढाब्यावरती. नमस्कार सर.
स्वतः सरपंच या ठिकाणी यांचा ढाबा आहे.
राम राम, बरे का?
राम राम. हा, मजेत.
आपलं काय काय स्पेशालिटी आहे ती जरा सांगा ना लोकांना, आपण काय काय देतो म्हणून.
आपल्याकडं मच्छी आहे, चिकन आहे, हे दोनच आयटम चालतात जास्त.
बाकी का नाही करते तुम्ही?
बाकी चालत नाही इकडे आयटम, धरण जवळ असल्यामुळं स्पेशल मच्छीच फ्रेश
फ्रेश का? आणि जर बाहेरून मच्छी मटण आणलं तरी बनवून देता तुम्ही?
बनवून दे तरी चालते.
मग आम्ही तेच केले, आणून दिलेलं आहे मस्तपैकी. आपल्याला बनवून द्या फक्त, तरी वगैरे काय करू
नका
नका
नका. ठीक आहे, मग आम्ही कुठं बसू?
कुठं तुमच्या ह्याच्यात तिकडं बसताय इकडं बसताय.
चला, धन्यवाद.
निसर्गात निसर्गात
सर, बाहेरच बसूया आपण, बाहेरच बसूया.
ऐका ना,
अरे वा, हे कसलं भारी केलं पण.
आणि इथं बघा सारून मस्त कोप्या तयार केलेल्या आहेत इथं.
का त्यांच्याकडे जायचं त्यांच्याकडं?
बोला तू.
हा, आता इथं बघा हॉटेल पाशी कोप्या तयार केलेल्या आहेत सर्व. हे आपल्या नैसर्गिक पद्धतीने मस्तपैकी सारून वगैरे तयार केलेले. नाही कुठे बसायचं, इकडे ऊन आहे, इथंच बसूया ना या साईडलाच.
हा, इथंच बसूया.
हा, त्या साईडने ऊन आले, इथं ऊन आहे.
चालत
हा, इथं ऊन नाही, इथंच टाका चटई.
हे त्यांच्याकडेच
तर बघा चटई वगैरे टाकून इथं मस्तपैकी बैठी व्यवस्था आहे.
कापून.
नेऊ का आम्ही काकडी? तर काकडी कापून झालेली आहे इथं मस्तपैकी छान पीस करून दिले. जाऊ सोनू दादा, जा घेऊन त्यांना आता. जा तर मी जरा थोडीशी रेसिपी दाखवतो इथे.
हो, मीठ घ्या ना, मीठ मीठ.
मीठ,
मीठ टाकलंय त्याच्यावर, चाट मसाला ते.
हा, तरी पण गरज लागेल मिठाची.
चाट मसाला पण दिलेला आहे बाहेर टेबलावर वाटे जा.
ओके. या बाबा.
हे मटन आहे, मटन आणलेले आपण आता मटन धुवून घ्यायचंय. आणि बघा अशा प्रकारे पद्धतीने कार्यक्रम चालू येते. फुलं घरगुती पद्धतीने छानपैकी इथे जेवण भेटतं. कधी आला तर एकदा नक्की भेट द्या.
आता मटण शिजायला घातलेले, आता मटण शिजायला ठेवून दिलेले कुकरमध्ये. आणि आता आपण जे मच्छी आणलेले, जो पोपट मासा आहे बघा, पोपट मासा आपण फ्राय करण्यासाठी आणलेला आहे. तर आता दादा नाव काय तुमचं?
संजय चव्हाण.
संजय चव्हाण. इथलेच तुम्ही वड्याचेच. तर पाहू शकता हे आपला पोपट मासा. तर आता आपण तो स्वच्छ धुवून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये काय टाकलं ते
अद्रक लसूण,
अद्रक लसूण पेस्ट,
मीठ,
मीठ,
लाल मिरची,
लाल मिरची,
किचन किंग,
किचन किंग मसाला, धना पावडर, हळद, हे काय आहे
धना पावडर, हळद, बेडगी,
आणि ते मटन मसाला.
मटन मसाला,
हे कसलं पीठ आहे का?
अं, मच्छी मसाला.
मच्छी मसाला. ओके, हे दोन्ही पण मच्छी मसाले.
हम्म.
आता तुमचा स्पेशल घरगुती मच्छी मसाला म्हणायचा.
हा.
ओके, यांची घरची रेसिपी आहे. काही मसाल्यांची नाव आम्ही गुप्त ठेवलेत. तर अशा पद्धतीने मॅग्नेट करून घेतोय छानपैकी आपण. हे पहा बघा किती मसाले वगैरे सर्व टाकून आता मस्तपैकी त्याला मॅग्नेट करायला ठेवायचे आपल्याला. आता हे जरा थोड्या वेळाने तळूया, तोपर्यंत मटण पण शिजते आपलं. तर पुढे पाहत राहा. तर तुम्ही पाहू शकताय आता आपले मच्छी तळायला घेतलेले आहेत, पाहू शकता बघा. तर पाहू शकता बघा अशा प्रकारे फ्राय मासे झालेले आहेत आणि आता आम्ही घेऊन चालवले.
चलो भाई.
चलो भाई.
तर आता आमचं हे जे मच्छी फ्राय होते ते बघा ते आलेले आहेत आणि मस्तपैकी बघा सगळ्यांनी लगेच ताव मारायला पण सुरुवात केलेली आहे. संदीप भाऊ कसं झालंय?
हा मस्त, एक नंबर, चांगलं झाले, छान झाले.
प्रतिक्रिया द्या काका. सोनू.
एकदम मस्त झालेले.
हा पोपट मासा आहे.
अशी चांगली
पोपट माशामध्ये काटे कमी असतात आणि चांगली त्यांनी तळलेली फ्रेश फ्रेश आणि
आहे.
हम्म
नेहमीप्रमाणे चव आहे, काही चवीमध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही.
ओके.
या खास चवीसाठीच आम्हाला संदीप भाऊ इथपर्यंत घेऊन आलेले आहेत.
हा ना.
चव खूप महत्वाची आहे.
आणि ते मीठ टाकली आहे त्याच्यात, थोडंसं आळणी आहे.
असं ना
आत आतमध्ये आहे.
हम्म.
थोडस.
आणि हायच आहे.
आणि काकांचा सल्ला आहे की त्याच्यावर लिंबू पिळा.
हा, आणि कांदा पण.
बरोबर आहे.
लिंबू पिळल्यानंतर खरंच चव येते.
हम्म. आणि तिकडे ते एका माणसाचं काहीतरी चाललंय, झाले रबर सोडत येत,
हा ना, पण ते काय पण पण ते काय सुट ना.
मी बिर्याणी व्हेज बिर्याणी आता प्रयत्न करतोय तो रबर सोडायचा, तो रबर काय सोडा मित्रांनो.
पण रबर काय सुटत
नाही काय आलं, आपले प्रेक्षक जे आहेत यांचे असू किंवा आपले जुन्नर टाइम I one न्यूजचे असू, त्यांना असं वाटतं का आपण अशी पार्टी केली तर दारू पिल्ले असतात.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म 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 हम्म.
तर हा पूर्ण समज चुकीचं आहे.
हा हा, इथं कोण दारू पित नाही बाबा.
आपण दारू बिगर दारू पिता पण पार्टी होती.
सगळ्यात महत्वाचं इथं दारुडा कोणच नाही.
हा
आम्ही तर माळकरी आहे.
दारू न पिता
हे सर तर माळकरी, शंभर टक्के माळकरी. त्यांनी तर व्हेज बिर्याणी आणले बघा.
थांबा, थोडासा वेळ लागेल.
आता काय होतं, काय प्रेक्षक
आपण
मग आपण जेव्हा बा- बातमी हे केलं होतं, लोक काय म्हणते, खांबा कुठे लपवले, खांबा कुठे लपवले, ग्लास दिसते.
अरे देवा.
अरे कसली ग्लास?
असं म्हणतात ते?
हा
कमी करा
हा, कमी
हा
हा हा हा आलतं आलतं.
कमी करा, तर ते चुकीचं आहे.
अरे काय.
की आमचं म्हणणं काय आहे,
असं आम्ही आता एक दोन तीन चार पाच जण आहेत,
हम्म
दारू नसेल तरी
पाचीच्या पाची आम्ही नॉन व्हेज, सॉरी काय दारू वगैरे आम्ही ड्रिंक वगैरे पित नाही.
पण नॉनव्हेज काय चालतं आपल्याला?
हा, काही म्हणजे आपलं गुरंढोरं नाही चालत.
हा
खेकडी खेकडी मासे
हा खेकडी मासे वगैरे.
हा हा, हे खातोय आपण.
नेक्स्ट टाइम आपले
हा सरांची बिर्याणी आली बघा,
चला, बिर्याणी झालेली आहे.
हा
व्हेज बिर्याणी. वा छान.
मस्त काजू बदाम वगैरे टाकून छानपैकी बिर्याणी केलेली.
वा, मस्त आहे.
आपण असतात खुशी खुशी.
हे कुठून आणली?
हा,
कुठून आणली?
खुशी खुशी.
ते जुन्नरमध्ये सद्गुरू म्हणून एक हॉटेल आहे, सद्गुरू हॉटेल.
तिथून आणली.
वाव,
ओके, हॉटेल हॉटेल सद्गुरू.
चला, तर मग
चांगले चांगले, ते पण चांगले.
हॉटेल सद्गुरू पण छान.
असं आहे. आणि दुसरा काय पार्ट आहे, कोणी काय प्यायचं आणि कोणी काय नाही, हा जास्त त्याचा प्रश्न.
हम्म
आणि ठीक आहे, कोणाला जर दारू जर प्यायची असेल आणि हे असेल तर ते त्यांच्या पद्धतीने पिऊ शकता.
पण नका पण प- पण नकाच पेत जाऊ ना, असं म्हणणं आहे आपलं.
आम्हाला कायला तुम्ही आरोप करता ना? हा, दारू पिणं हा तर हे योग्य नाही.
हम्म
एन्जॉय करतोय आम्ही.
आणि हाच आमचा एन्जॉय. हा जो पाहताय तुम्ही बघा, हा बघा, हाच तो एन्जॉय.
हो,
हा बघा.
कधी कधी आपण वडापाव खाऊन पण एन्जॉय करतो.
हो, कधी कधी आम्ही भेळ वडापाव खाऊन सुद्धा एन्जॉय केलेला आहे.
उपाशी उपाशी राहायला लागते.
आज ठीक आहे, आपल्याला सगळ्यांना मोकळा वेळ मिळाला
हो हो हो.
ते निवडणूक निवडणुकीच्या रणधुमाळीमधून आपण निवांत वेळ भेटला आपल्याला,
म्हणून आपण आलो खायला. ठीक आहे ना, बरोबर.
तर थंडवलं.
तर आता आपण खाऊया. आणि आता आपलं मटणाचं कालवण होते, मटणाचं कालवण आणि बाजरीची भाकरी ती आल्यानंतर तुम्हाला पुन्हा दाखवेल आम्ही.
त्या आल्यावर परत ते चालू करू नंतर.
ओके, तर आता आम्ही खातो मच्छी फ्राय आणि आता तुमची रजा घेतो आणि मस्तपैकी आता ताव मारतो.
तुमच्या राजा घेतो
ओके,
हो, एक नंबर. या जेवायला पाहुणं.
चांगलं ना.
हम्म.
यारी आणि
कोण?
हे बघा, आता इथे मटणाचे जे कालवण आहे ते तयार झालेले आहे आणि आता इथे ताटात तयार करायचं काम चालू आहे. ओके, आता तुम्ही शॉर्ट करणं झाले का? चला जेवण आलेले मित्रांनो, जेवण करून घ्या.
तरी ते जास्त टाकले तुम्ही.
तर तरीच तरीच तुम्हाला ताट दुसरे मी सांगितले त्यांना.
नाही, मला पण नको.
ते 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 सांडल
ते दोन.
दोन ताट बिघड तरीचे.
किरण, ते सांडल बघ नीट कर.
हा ओके ओके.
अरे त्या दिवशी लय रस्सा वेगळा होता.
सोनू घे काका,
काकाश्री
लाल लाल झन झन झणीत
तुम्हाला पण तरीच नको ना?
काकाश्री
नाही नाही, हे नको.
थांबा, हे बाजूला काढा, हे सर्व बाजूला काढा आपल्या माशांचं.
हा
हा बघा, आता आता आपण इथं जेवाय जेवण करतोय. जेवण आता झालंय आपलं.
बिगर तरीच दे
ठेवा पुढे दोन्ही पण.
पाखरा.
इकडे इकडे इकडे.
धन्यवाद भाऊ,
नाही, त्या दिवशी चांगलाच
आणि
मटण खायची वेळ आली.
होता.
किरणला एक आणा.
आणलं की हे झाले ना, चार झाले.
कुठे? हा, तुम्ही
हा, तर आता मस्तपैकी आलेले आपल्या मटणाचं ताट, मटण बनवून.
ठीक झाला आता हे.
तर बस चला चव घ्या सगळ्यांनी, पहिले सांगा अगोदर.
आता पहिली चौस आपला दिलदार सांगल.
मस्त चव आहे.
ए खाला का तू? नाही खाला अजून?
खालय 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 रे बाबा.
खाले का? खाले ना?
खायच्या आधी चव सांग.
तर आता आपण जेवायला बसलेले. इकडं आपल्या सरांचं आपली बिर्याणी, व्हेज बिर्याणी मागवली त्यांनी बघा.
पुन्हा एकदा बिर्याणी
हा का व्हेज बिर्याणी मोरे
उरलेली ती मी घेईल थोडीशी.
मग थोडी खाली मी आणि थोडीशी राहिली होती, ते आता पुन्हा एकदा सुरुवात
सरांची. हा
घेईन नाही, घेईन
केली.
ओके.
नाही, नाही घेईन
आणि काका, काका चव कशी?
नाही, मी खाल्लं नाही.
ओके.
चांगली आहे चव,
संदीप
खाल्लं सांग.
नेहमी सारखी चांगली.
नेहमी सारखी चव आहे ना? छान चव आहे ना?
आपली ओरिजिनल म्हणजे ग्रेव्ही वगैरे असं काही नाहीये, घरगुती पद्धतीने बनवतो.
ओके. मस्तपैकी बाजरीची भाकरी आणि त्याच्या बरोबर मटणाचं कालवण, त्याची चव ओके ना दादा?
धन्यवाद.
ओके ओके, छान छान. तर चला आता सर्वांनी जेवण करून घ्या. तुम्ही जे व्हिडिओ पाहताय त्यांनी पण जेवायला जेवायला.
सर्व प्रेक्षक वर्गाला देखील विनंती आहे की तुम्ही देखील जेवायला या.
ओके, तर चला आता जेवण वगैरे करतो आम्ही.
हा ना,
काकांना चव विचारायचे राहिले अजून.
नाही, ठीक आहे ठीक आहे, मी सांगेल नंतर.
हो काका, नाही नाही ओके काका, चालते चला.
चांगला
तिकडे मांजर देखील आस्वाद घेते.
मांजर देखील आस्वाद घेते.
माऊ, अरे माऊ पळाली,
माऊ शहरात येईल
नाही नाही,
मांजर लगेच पळून गेली.
का?
तर चला आता आपण जेवण करून घेऊया, मस्तपैकी ताव मारूया.
काका चोरून खाणार आहे.
तर चला ओके. तर बघा जेवायचं तर असं जेवायचं, एक नंबर.
काका चोरून खाणार आहे.
खा तुम्ही,
बाजरीची भाकरी आणि हा कालवण जर असं रस्सा चुरून खाल्लं ना, खरंच ते जेवण असतं खरे काकांचं पण.
खा की तुम्ही पण, काय अडचण नाही.
हो चला आता जेवण करतो आम्ही. Bye bye. Okay, तर अशा प्रकारे आता आपण जेवण वगैरे करून सर्व निघालेले आहेत. आणि बघा सर्वांचे तोंड पार आता मरगाळले, जेवण कंटाळा आला.
मरगळीत मी कंटाळा आलाय आलाय.
बघा काकाश्री गाडी चालवत आहेत आणि संदीप भाऊ मस्तपैकी बसले. संदीप भाऊ काय ओके?
हा लय खाले आता, मला मटण खायचं नव्हतं पण मी खाले आता ते.
हा
आणि लय जास्त जेवण झाले ना, आता मला झोप आलेली आहे. आता ते भात वगैरे खाऊन एकदम फर्स्ट क्लास जेवण झालं. मित्रांनो, तुम्हाला जर जेवायचं असेल तर या चांगल्या ठिकाणी. बाकीच्या ग्रेव्ही वगैरे पेक्षा आपलं घरगुती पद्धतीचं या ठिकाणी जेवण मिळतंय. इथं अनेक हॉटेल आहे, सगळीकडे चांगलं जेवण आहे, असं काही नाही. वडज मध्ये आलं तर इथंच आलं पाहिजे. कुठे या मस्तपैकी आहे, फक्त फॅमिली सोबत येऊ नका <laughs> असा विषय आहे. तर ठीक आहे, काय हरकत नाही.
ओके, तर चालतंय. तर मित्रांनो, आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेला आहे आणि आता आपण चाललोय पुन्हा शिवजन्मभूमी जुन्नर येथे. तर मस्तपैकी आता येथे मस्तपैकी जाऊया आणि आता भेटूया आपण थेट निरोप घेतो पुन्हा एकदा.
हे तुला कोण वाटलं चांगलं जेवण भेटतंय असं मला.